हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. तुम्हाला आता निवडायची आहे एकच पेन्शन योजना, तर कशी निवडणार व निवडताना कोणत्या बाबी लक्षात घ्यायच्या आहेत पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे की सरकारने कर्मचाऱ्याकरता तसेच अधिकाऱ्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आता एक नवीन यू पी एस पेन्शन योजना सुरू होत आहे. या दरम्यान राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा नवीन आलेली यू पी एस पेन्शन योजना ह्या दोन योजनापैकी आता कर्मचाऱ्यांना एकच कुठलीही पेन्शन योजना निवडायची आहे. या दोन पेन्शन योजनेच्या तुलना, कोणत्या स्कीमला निवडायचं, निवडताना काय बाबी लक्षात घ्यायच्या आहे ह्याविषयी सविस्तर माहिती आपण लेखामध्ये पाहणार आहोत. राष्ट्रात जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांसाठी नवा प्रस्ताव आणण्याच्या सूचना करण्यात आल्या असून पेन्शन योजना निवडताना काय काळजी घ्यावी, कोणत्या बाबी लक्षात घ्यायच्या, एन पी एस व यू पी एस या दोन्हीपैकी कोणती पेन्शन महत्त्वाची व लक्षणीय फरक या त्यांच्या रकमेवर असणार आहे. यू पी एस निश्चित पेन्शनची हमी दे देते, तर ही पेन्शन एक जानेवारी दोन हजार चोवीस नंतर सामील झालेल्या पगारांच्या पन्नास टक्के इतकी आहे. ही रक्कम जुनी पेन्शन योजनेच्या पेन्शन पातळीपर्यंतच असणार आहे. याउलट एन पी एस पेन्शन योजने पेन्शनची रक्कम ही बाजारात गुंतवलेली असल्याने पेन्शनच्या रकमेची हमी नसणार आहे. या योजनेत गुंतवलेले पैसे हे बाजार परिस्थितीच्या अधीन असणार आहे आणि परिणामी पेन्शनच्या रकमेत चढउतार होऊ होऊ शकतो. पेन्शन योजना निवडताना बाबी लक्षात घ्या. अटल बिहारी वाजपेयी सरकारने दोन हजार चारमध्ये अंमलात आणलेली एन पी एस योजनेचे जुन्या पेन्शन योजनेला पर्याय दिला आहे. या दोन महत्त्वाचे पैलू म्हणजे एक तर दोन्ही योजनांपैकी एक योजना तुम्हाला निवडायची आहे. यामुळे एकदा पर्याय निवडला तर तो मोबदला ये येणार नाही. सध्या ही योजना केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू आहेत, पण राज्य देखील स्वीकारू शकतात. यू पी एसने पडणार आठशे कोटीचा भार. यू पी एस ह्या अंमलबजावणीनुसार पहिल्या वर्षात थकबाकी असल्याने सरकारी तिजोरीवर आठशे कोटी रुपयाचा खर्च होणार आहे. तर अंदाजे सहा हजार दोनशे पन्नास कोटी रुपये असेल तर एन पी एस अंतर्गत कर्मचारी S B I, L I C आणि एच डी एफ सीद्वारे प्रायोजित असलेल्या नऊ पेन्शन फंड व्यवस्थापकाद्वारे व्यवस्थित केलेल्या कमी ते उच्च जोखमीच्या विविध योजनांमधून निवड करू शकतात. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.